महाड MIDC police ठाण्याच्या हद्दीत आसनपोई गावात एक आगळा वेगळा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. आसनपोई गावात भाड्याने राहणारे दाम्पत्य महेश गंगाप्रसाद कोल वय वर्ष 29, श्यामकली महेश कोल वय वर्ष 25, राहणार मध्य प्रदेश, सध्या राहणार आसनपोई बिरवाडी या दोघा पतीपत्नीने फिर्यादी राम गोपाल रावत वय वर्ष 33, राहणार मध्य प्रदेश, सध्या राहणार शेलटोळी बिरवाडी याला घरी बोलावून जबर मारहाण केल्याने महाड MIDC police ठाण्यात पती पत्नी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की फिर्यादी नामे राम गोपाल रावत यांचे आसनपोई येथे भाड्याने राहणारे महेश कोल यांची पत्नी श्यामकली महेश कोल हिच्याबरोबर गेल्या एक वर्षापासून अनैतिक संबंध होते. याची खबर श्यामकली हिचे पती महेश कोल याला लागताच आपल्या पत्नीबरोबर अनैतिक संबंध ठेवणाऱ्या लाले राम गोपाल रावत याला सोमवार दिनांक 4 मार्च रोजी आपल्या आसनपोई येथील घरी बोलावून महेश गंगाप्रसाद कोल याने लाले राम गोपाल रावत याच्या डोक्यात बांबूच्या साहाय्याने मारून जबर मारहाण केली. घटनेची माहिती महाड MIDC पोलिसांना मिळताच मारहाणीत जखमी झालेल्या लाले रामगोपाल रावत याला पोलिसांनी बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करून अधिक उपचारासाठी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात पाठवले आहे. जखमी लाले रामगोपाल रावत यांच्या फिर्यादीनुसार महाड MIDC police ठाण्यात पती पत्नी विरोधात भारतीय दंडविधान कलम 324, 504, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण राठोड करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.